अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींचे दैनंदिन नामस्मरण,ध्यान आणि जप कसा कराल? भक्तांनो, नक्कीच ऐका. स्वामींचे दैनंदिन नामस्मरण आणि जप, स्वामींचे ध्यान. स्वामींच्या भक्तांनी रोज सकाळ, संध्याकाळ व रात्री पाच मिनिटे डोळे मिटून स्वामींचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणून शांत बसावे आणि स्वामींचे ध्यान करावे. बघा तुमचे मन किती शांत होईल ते. नामस्मरण. स्वामींचे सतत नामस्मरण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मनातल्या मनात करतच राहावे. तुम्ही जेवढे स्वामींचे नामस्मरण कराल तेवढे शुद्ध व्हाल. नामस्मरण हे मोठ्या आवाजात करावे हा नियम नाही, तर मनातूनही केले तरी चालू शकेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वरील स्वामींचा नामजप सतत नामस्मरणात मनातल्या मनात करत राहा, तुम्हाला आनंद प्राप्त होईल. अतिशय सुंदर असा हा मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खूपच मनाला शांती लागते हा मंत्र जप केल्याने. जप. स्वामींचा दैनंदिन जप पुढील प्रमाणे करा. डोळे मिटून पद्ममासनात बसा. पद्ममासन जमत नसल्यास साधी मांडी घालून बसा. खाली आसन, चटई, चादर हवी. वृद्ध आजारी व्यक्तींनी बिना दिक्कत खुर्चीत बसा. स्वामींच्या तस्वीरीसमोर बसा किंवा स्वामींचा चेहरा समोर ठेवा आणि स्वामींशी एकरूप व्हा. स्वामीमय पूर्णपणे व्हा. स्वामींचा चेहरा डोळ्यात साठवा. स्वामींचे रूप डोळ्यासमोरून ढळू देऊ नका. इतके स्वामींशी एकरूप व्हा. जप करण्यास सुरुवात करा. स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ.
अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा जपत राहा. तुम्हाला जमेल तसा तितक्या वेळेस जपा. स्वामींच्या नित्य जप जपाचा सकारात्मक प्रभाव. स्वामींच्या नामजपाचा पुढील सकारात्मक परिणाम दिसून येईल. तो असा की स्वामी उपासक भक्तांना मनशांती लाभेल, त्यांचा आत्मविश्वास द्विगुणित होईल, स्वामी भक्तांचे मन खंबीर बनेल, चिंत शांत चित्त शांत होईल, मन स्थिर बनेल, दुःख विसरायला होईल, आत्मिक आनंद प्राप्त होईल. स्वामींच्या नित्यजपाची फलश्रुती. स्वामी भक्तांना चांगले आयुष्य, आरोग्य प्राप्त होऊन संकटाला सामोरे जाण्याची शक्ती येऊन त्यांना सर्वांगीण प्रगती साधता येईल. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ दत्त अवतार आहेत. दत्त अवतार असल्यामुळे जर तुम्ही दत्तपूजा कराल तर ती स्वामींना प्राप्त होते आणि स्वामी पूजा कराल तर ती दत्तांना अर्पण होते. हे एक वेगळंच सत्य आहे. ह्या सत्यामध्ये दोघांमधून कोणाला जरी पूजलं तरी ते दोघांच्या चरणात अर्पण होते. स्वामींचे नाम किंवा दत्त दिगंबराचे नाव सतत मुखात असणे आजच्या कलियुगात फारच गरजेचे आहे. ते असे की आता घोर कलियुग चालू आहे, त्यामुळे आपण होईल तेवढं स्वामी जप करत राहिलं पाहिजे. प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी स्वामींचे चरण धरावेच लागतील, तरच आपण हा कलियुगातील प्रवास संपूर्ण करू शकाल. स्वामी चरण हे एक असे चरण आहे ज्यात आपल्याला भीती वाटत नाही. स्वामी आपल्या सदैव पाठीशी उभे असतात.
म्हणूनच स्वामी प्रत्येक भक्तांना सांगत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामींचा एकमेव शब्द प्रत्येकाने लक्षात ठेवून स्वामीमय व्हा. स्वामींचे नाव नेहमी मुखात ठेवा, आपले सर्व कार्य सिद्धीला जातील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन.